यामध्ये पीडितेने जी काय फिर्याद दाखल केलेली होती त्याच्यामध्ये तिचे दोन बल्कर गाड्या, दोन कार, दोन टू व्हीलर गाड्या, तसेच सोनं, तिचं राहती ग घर जागा या यातील आरोपींनी बळजबरीने काढून घेतलेल्या होत्या. तसेच सोलापूर येथे देखील पीडिता ही जीवी तिच्या जीवितेच्या भीतीपोटी आलेली होती. त्यावेळेस देखील यातील आरोपी गोपी गुंजेवार व त्याच्या साथीदारांनी जी पीडित पीडिता ही जी सोलापूर येथे राहत होती त्या ठिकाणी येऊन तिला दमदाटी केलेली होती. त्यानंतर यातील आरोपी नंबर एक सुशील कराड याने देखील पीडिता जी परळी येथे राहत होती तेथील घरमालकाच्या मोबाईल फोनवरून पीडितेस अश्लील भाषेत शिवीगाळ केली होती. या घटनेबाबत आम्ही सविस्तर तक्रार फिर्याद दाखल केली होती न्यायालयात. न्यायालयाने सदर फिर्यादीवरती आज आदेश दिला की सदरचा गुन्हा हा हा जो आहे सदरचा गुन्हा जो आहे तो न्यायालयीन सोलापूर न्यायालयीन स्थळ सीमेमध्ये येत नाही. तो घटना ज्या आहेत परळी परळी येथील आहे, तेथील योग्य त्या न्यायालयात जाऊन दाद मागावी अशा प्रकार अशा आदेश केलेले आहेत व फिर्यादीने दाखल केलेली जी काही फिर्याद आहे ती फिर्यादीस परत करण्याचा देखील आदेश न्यायालयाने केलेला होता. परंतु वस्तुस्थितीमध्ये दिनांक सतरा सहा दोन हजार चोवीस रोजी यातील आरोपी गोपी गंजेवार हा त्याच्या साथीदारामार्फत सोलापूर येथे आला होता. त्यावेळेस पीडितेला शिवीगाळ केली होती, जीवे ठार मारण्याची धमकी दिली होती. तसेच सतरा सहा दोन हजार चोवीस रोजी यातील आरोपी नंबर एक सुशील कराड याने देखील मोबाईलवरती पीडितेस अश्लील भाषेत शिवीगाळ केली होती. या दोन्ही ज्या घटना होत्या ह्या सोलापुरात घडलेल्या होत्या. त्यामुळे आम्ही जो ज्युरिडिक्शनचा मुद्दा आलेला आहे, न्यायालयीन स्थळसीमेचा जो मुद्दा आलेला आहे त्याबद्दल आम्ही मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार आहोत.
अ, सर, अ, खरं तर पोक्सो अंतर्गत देखील अ, हा गुन्हा येत होता अशी आपण मागणी अ, फिर्यादीच्या वतीने करण्यात आली.
हो, पोक्सो अंतर्गत देखील गुन्हा येतो हा. याबद्दल देखील आजपर्यंत देखील पोलिसांनी दखल घेतलेली नाही. सेक्शन एकवीस प्रमाणे जर का पाहिलं तर पोक्सोच्या गुन्ह्याबद्दलची माहिती दिली पोलिसांना जर का कळवली, चोवीस तासाच्या आत त्यांनी गुन्हा नोंद करून घ्यायला पाहिजे होता, परंतु पोलिसांनी असा कोणत्याही प्रकारचा गुन्हा नोंद करून घेतला नाही. आता ह्या सर्व बाबी आम्ही निदर्शनास आणून दिलेल्या होत्या, तरी न्यायालयाने सदरचा गुन्हा हा न्यायालयीन स्थळ सीमेत नसल्यामुळे परळी येथे करण्याचे परळी येथील कोर्टात दाखल करावं किंवा तेथील योग्य त्या न्यायालयात दाद मागावा असा जो आदेश केलेला आहे त्याविरुद्ध आम्ही याचिकाच दाखल करणार आहोत मुंबई उच्च न्यायालयात.